हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर काल पनीरचा जो व्हिडिओ टाकला होता मी, घरच्या घरी पनीर कसं बनवायचं एकदम सोप्या पद्धतीने, तर त्याला बरेचसे व्ह्यू गेलेले आणि ब्लॉग व्हायरल केलेले आहे. तर सगळ्यांचे मनापासून आभार. आणि काल मी ह्याची शॉपिंग केली होती आपल्या ब्लाऊजसाठी, ब्लाऊजला जे लागणार आहे नॉड लेस त्यासाठी, तर एकशे तेवीस चोवीस रुपयामध्ये नॉड आणि लेस आलेली आहे. तर खरंच खूप छान आहे. मीशोवरून शॉपिंग केलेली आहे थोडीफार आणि अजून येणार आहेत लेस. तर आता जी आलेली आहे ते तुमच्याशी शेअर करते. आणि आजचा ब्लॉग सगळ्यांनी कंटिन्यू पाहायचा आहे. तर आज मी मिसळची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तेही आपल्या डेली ब्लॉगमध्येच ॲड केलेले आहे. तर सगळ्यांनी ब्लॉग नक्की पहा. आणि लेस वगैरे तुम्हाला कसे वाटतात मला सांगा कमेंटमध्ये. तर ह्या नॉड आहेत आणि पंचरंगी पण आहे आणि वेगवेगळ्या कलरच्या अशा नॉड आहेत, छान नॉड आहेत. तर सहा सात बंडल आलेले आहेत आणि त्याबरोबर चार असे वेगवेगळे लेस आलेले आहेत. एकदम छोटेसे लेस आहेत, नाजूक अशा, पण छान आहेत. एकशे चोवीस रुपयामध्ये काय येणार आहे, तर छान असे लेस आणि नॉड आलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सगळ्यांनी सांगायचे. आणि आता सकाळची सुरुवात झालेली होती, आजची ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि एकदम थोडीशीच तुम्हाला आज ब्लॉग दाखवलेला आहे. म्हणजे जे डेली रुटीन आहे आपलं ते एकदम थोडंसंच दाखवलेलं आहे तुम्हाला. का तर आज घरावर कागद टाकून घ्यायचं चाललं होतं. राहुल पण घरी होता, रविवार होता त्यामुळे. आणि ही राहुलची सायकल आहे जुनी, एकदम लहानपणीची त्याची सायकल आहे. तर घरावरतीच ठेवलेली, अजून ते काय काढले नाही, तर घरावर ठेवून दिलेले. आणि वरती सिंटॅक्सची टाकी आहे बघा आपल्या इथं, एका साईडला आहे, म्हणजे जे टॉयलेट बाथरूम आहे त्यावरतीच आहे. आणि दोघंजणं काढून घेते. आणि परी वरती चढ मी जाऊ का म्हणत होती, तर परीवर चढायचं चालू होतं, तर तिने शूटिंग केलेली आता आणि वरून मला दाखवती. <laughs> तर मी सगळ्यांना हाय म्हणले. आणि आता स्वयंपाकही करायचा होता, पण आज रविवार असल्यामुळे जरा वेगळं काहीतरी, आणि पाऊस पडला की जरा चटपटीत सगळ्यांना खाऊशी वाटतं. तर थोडीशी मी मटकी घेतलेली आहे आणि आज मिसळपावचं बेत चाललेलं आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तर मी मटकी स्वच्छ करून घेतली, दोन पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर आपल्याला गॅसवर ठेवायची इकडे आणि पाणी घालून, आणि त्यानंतर त्यात हळद आणि मीठ घालून पन्नास टक्के शिजवून घ्यायची. शिजवून झाल्यानंतर एका साईडला मी भांड्यामध्ये काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये आता आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आता घेतलेले टोमॅटो, उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि हा बारीक आपल्याला फोडणीसाठी लागणारे आलं लसूण आणि खोबरं हे आपल्याला पेस्टमध्ये घालायचे. तर आता जे मोठा कट केलेला कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे आणि फक्त टोमॅटो आणि जे बारीक चिरलेला कांदा तो साईडला ठेवायचा आपल्याला, बाकीचे ह्याचं सगळं वाटण करून घ्यायचे. तर आता मी कांदे घालून घेते आणि खोबरं पहिल्यांदा घातलं तर एकदम जास्त जळण्याची शक्यता असते, म्हणून मी कधीसुद्धा कांदे भाजत भाजत आले की त्यामध्येच खोबरं घालून घेते. म्हणजे मग काय होतं, जास्त करपतही नाही आणि छान वाटण होतं. तर कांद्याबरोबर खोबरं छान असं भाजून निघतं. तर वाटणामध्ये आता मी सगळं घेतलेलं आहे, आलं लसूण पण घालून घेतलेलं आहे.
आलं लसूण घालून झालं की सगळं माझे खोबरं कांदा झाले आणि आता कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे, तर कोथिंबीर जास्त करून घ्यायची आणि छान असा म मसाला वाटून झालेला आहे. त्यानंतर मी कढई ठेवली तेल गरम करण्यासाठी आणि एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही मिसळमध्ये आणि एकदम हॉटेल स्टाईल जर करायची असेल तर आपल्याला ह्याच पद्धतीने करायची, एकदम छान होते आणि चवीलाही एकदम भन्नाट लागते. तर आपल्या मुलांना बाहेरचं जी चारण्यापेक्षा घरच्या घरी तुम्हाला जितकं बनवता येईल ना तर तितकंच आपण बनवण्याचं बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि प्रत्येक गृहिणीला ते जमलंच पाहिजे. आपल्या मुलांसाठी आपण छान असे पदार्थ वेगवेगळे घरच्या घरीच करून खाऊ घालायचे. का तर कसं होतं, बाहेरचं घालण्यात आणि घरातलं करण्यात खूप फरक पडतो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करत जा मुलांसाठी. तर मी आता तेल गरम केलं, त्यानंतर मोहरी घातली आणि हा तर हा मिसळचाच मसाला आहे. आणि त्यानंतर तेल तापलं आणि तेल तापल्यानंतर मी मोहरी तडतडली की लगेच कांदा घालून घेतलेला आहे. आणि कढीपत्ता तर आपल्या झाडाचाच आहे, तुम्हाला माहिती असेल. आणि चांगलं असं म्हणजे मीठ प्रमाणात वापरायचं आहे, का आता आपण शिजताना म्हणजे मटकी शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडं थोडं करत मीठ घालायचं आहे, का आता अचानक जास्त खारट वगैरे व्हायला नको म्हणून. तर थोडंसं एक चमचा घालून म्हणजे लवकर कांदा भाजून निघतो. आणि त्यानंतर हे आपल्या शेतातलंच म्हणायचं, म्हणजे कुंडीत लावलेला जो कढीपत्ता आहे तो आहे, तर भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर टोमॅटो घालायचे आणि टोमॅटो चांगले गोल्डन ब्राऊन झाले दोन्हीही कांदा आणि ते, किंवा आपल्याला वाटलेला मसाला घालून घ्यायचा आहे. आणि घरचाच मसाला आहे, मी आता जो घरगुती मसाला केलेला आहे जास्त करून तोच वापरते. आणि मिसळ मसाला जरी नसला तरी आपल्याला चालू शकतं, का तर मी घरचाच मसाला जास्त करून वापरते. फक्त कसं होतं की ज्या गोष्टीसाठी लागतो ते टाकलं तर खरंच खूप छान होतं. आणि मी आता हा आपला घरगुती मसाला केलेला आहे, तर एकदम झणझणीत आपल्याला मिसळ बनवायची, त्यामुळे जरा थोडासा मसाला एक्स्ट्रा घालायचा आहे, म्हणजे मिसळ छान होते आणि तरीदार होते. का तर आपण ह्या मसाल्यामध्ये बॅडगी मिरची पण घातलेली आहे आपल्या घरच्या. तर मी आता हा थोडासा मिसळ मसाला पण घालते. आणि त्यानंतर आपल्याला हे शिजवून घेतलेलं आहे, ते पन्नास टक्के शिजवायचे, जास्त पूर्ण शिजवायचं नाही. आणि मग हळदही घालून घेतली मी. हळद झाल्यानंतर जे आता मसाल्याचं थोडंसं पाणी घालून घ्यायचे, झाकण लावून पूर्ण हलवून घ्यायचे, म्हणजे राहिलेलं पाणी आपल्याला ह्यात घालून पूर्ण तेल सुटस्तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. एकदम चव आहे ना जी आपण हॉटेलमध्ये खातो अगदी तशी होती, फक्त तेलाचं प्रमाण तुमच्या ह्याच्यावर ठरवायचं आहे. हॉटेलमध्ये कसं भरपूर तेल घालतात आणि अगदी जास्त तरी येते, तर आपल्याला तसं नाही करायचं आहे. आपलं घरगुती म्हणलं की जरा तेलाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे, म्हणजे जास्त तरी म्हणजे जास्त तेलही नाही टाकायचं आणि थोडीशी तरी येऊन द्यायची, असं तेल घालायचं योग्य प्रमाणात. तर आता मी गरम पाणी घेतलेलं आणि पूर्ण झाल्यानंतर गरम पाणी घातलेलं आहे आणि छान अशी दणकावून एक उकळी येऊन द्यायची मस्तपैकी. आणि उकळी आल्यानंतर पूर्ण छान अशी तुम्हाला तरी दाखवते मी आता, खूप छान अशी तरी आलेली. आणि आपल्या मसाल्यामध्ये बॅडगी मिरची पण असते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आणि मिसळपाव कशी वाटली मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, बाय.